आषाढी यात्रा संपताच शहरात स्वच्छतेच्या कामाला वेग. 2 दिवसात संपूर्ण शहर स्वच्छ करण्याचा प्रयत्न. आषाढी यात्रा कालावधीत पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी देश विदेशातून, संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. दरम्यान नदीपात्र, प्रदक्षिणा मार्ग, मंदिर परिसर व शहरात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. भाविकांची यावर्षी संख्या जास्त असल्याने वाहने प्रदक्षिणा मार्ग व इतर ठिकाणी जात नसल्याने मठामध्ये व परिसरात साठवलेला कचरा गोळा करण्यास अडचणी निर्माण होत होत्या. परंतु गर्दी कमी होताच एकादशीच्या रात्रीपासूनच 24 तास स्वच्छता व कचरा गोळा करण्याचे काम हाती घेण्यात आले असून या स्वच्छतेच्या कामासाठी 1,500 स्वच्छता कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
नमस्कार. पंढरपूर शहरामध्ये आषाढी यात्रेकरता यावर्षी साधारण 15 ते 20 लाख भाविक पंढरपूर शहरामध्ये दाखल झाले होते. मागच्या वर्षीच्या तुलनेने हा आकडा निश्चितच जास्त आहे. दररोज साधारण 100 ते 125 टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचं काम आणि नियोजन करण्याचं काम नगरपालिकेमार्फत चालू आहे. दशमी आणि एकादशीच्या वेळेला प्रचंड गर्दी असल्यामुळे मुख्य मंदिर आणि प्रदक्षिणा मार्गावर आपलं स्वच्छता करणं जरा अवघड झालं होतं. त्या तुलनेमध्ये आजपासून आपण मंदिर प्रदक्षिणा मार्गावरील सर्व कचरा दूर करण्याचा प्रयत्न नगरपालिकेने काम सुरू केलेलं आहे. हे करत असताना वाळवंट, पत्राशेड, वाकरी या ठिकाणचं देखील कचरा आपण उचलण्याचं काम सायमल्टेनियसली सुरू केलेलं आहे. मुख्य शहर आणि उपनगर हे सर्व शहर कचरामुक्त करण्याकरता नगरपालिकेने 1,500 कर्मचारी नेमणूक केलेले असून त्यांच्यामार्फत युद्ध पातळीवर नगरपालिकेद्वारे काम चालू आहे.